Meri journey चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मी मी तुम्हाला एकच सांगेन की आपण आहे ना स्वतः रिच दिसण्यापेक्षा रिच व्हा, हा माझा तुम्हाला सांगायचं सगळ्यांना असा म्हणजे मोलाचा संदेश आहे की तुम्हाला सांगायचं माझं फक्त इतकंच मत आहे की बाबा माझ्या लाईफमध्ये मी जे स्ट्रगल म्हणजे मला खूप काही सहन करावं लागलं की बाबा तुम्हाला सांगायचं की तुम्हाला सांगायचं आप आमचं कसं आमच्या आईवडिलांची गरिबी होती ना, त्यामुळे तुम्हाला सांगायचं बघा आपल्या आईवडिलांची जर गरीब परिस्थिती असली की मग स्थळं बघताना सुद्धा तुम्हाला सांगायचं आपल्याला स्थळं असं हाय क्लास नाही भेटत, नॉर्मल नॉर्मल. मग तिथं तुम्हाला सांगायचं येणारे प्रॉब्लेम सगळं तुम्हाला सांगायचं दुःख सगळं आपल्याला सहन करावं लागतं. मग त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं की बाबा की तुम्हाला सांगायचं छपराच्या घरापासूनचा तो स्लॅबच्या घरापर्यंतचा प्रवास की बाबा तुम्हाला सांगायचं की आपलं तुम्हाला सांगायचं की मुलांना पण बघा आपण तुम्हाला सांगायचं चांगल्या सुखसोयी आपल्याला प्रत्येकाला वाटतं की द्यावं की बाबा माझ्या बाबतीत तुम्हाला सांगायचं खूप मला म्हणजे मी चांगलेही दिवस बघितले आहेत. कधी कधी तुम्हाला सांगायचं माझ्याकडं लाखो रुपये असतात, कधी कधी झिरो बॅलन्सही असतात, का तर व्यवसाय आहे माझा, त्यामुळे सं तुम्हाला सांगायचं चढ उतार होतो. आणि जे माझ्या बाबतीत जे म्हणजे घडतं ना, माझी एकच तयारी असते की इतरांच्या बाबतीत की बाबा तुम्हाला सांगायचं एक एक दिवस तुम्हाला सांगायचं म्हणजे असं होत होतं की की माझ्या तुम्हाला सांगायचं माझ्या बाळाला आहे ना एक एक दिवस तुम्हाला सांगायचं मी असं अक्षरशः एक दिवस तर तुम्हाला सांगायचं असं की बाबा मी दवाखान्यात तीन दिवस माझं पिल्लू आजार असताना मला तुम्हाला सांगायचं पैसे भेटले नाहीत. किंवा तुम्हाला सांगायचं एक दिवस असा आलेला की तुम्हाला सांगायचं एक रात्र तर तुम्हाला सांगायचं पिल्लू माझं भरपूर म्हणजे रडत होतं, पण मला दूध दूध भेटलं नाही की मी तुम्हाला सांगायचं गरम पाणी त्यात थोडीशी साखर टाकून मी माझ्या पिल्ल्याला पाजलेली होती. मग तुम्हाला सांगायचं आज ती तुम्हाला सांगायचं कधी आजारी पडली ना तर मी पटकन तुम्हाला सांगायचं दवाखान्यात वगैरे तिला घेऊन जाते. म्हणजे हा प्रवास मी तुम्हाला सांगायचं माझ्या आयुष्यात माझं एकच ध्येय आहे की आपली फॅमिली तर तुम्हाला सांगायचं म्हणजे स्ट्रॉंग करायचीच की बाबा तुम्हाला सांगायचं आयुष्यात इतकं सक्सेस व्हायचं की ज्यांनी ज्यांनी दुखवलं आहे ना त्यांना तुम्हाला सांगायचं आपण त्यांच्या लाईफमधून म्हणजे लेफ्ट का झालो, किंवा तुम्हाला सांगायचं ज्यांनी ज्यांनी म्हणजे आपल्याला तुम्हाला सांगायचं आपल्या हातचं हिसकावून घेतलं आहे किंवा आपल्याला तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्यांनी ज्यांनी त्रास दिला आहे त्यांना आपण तुम्हाला सांगायचं आयुष्यात आहे ना त्यांनी तुम्हाला सांगायचं आपल्याला आहे ना फक्त तुम्हाला सांगायचं असं आपल्यासाठी ना तरसले पाहिजेत. असे दिवस तुम्हाला सांगायचं आपल्या लाईफमध्ये आले. आणि मी जे तुम्हाला सांगायचं माझ्यात जी सहनशक्ती होती ती की माझी इतर महिलांना पण मी कलाकौशल्याचं काम का करते, त्यात मला तुम्हाला सांगायचं एकही रुपया भेटत नाही. पण मी तुम्हाला सांगायचं कलाकौशल्याची माहिती का सांगते की बाबा मी माझ्या बाळाला तुम्हाला सांगायचं काय काय म्हणजे जे जे देताना मला जो त्रास झाला तो तुम्हाला सांगायचं इतर महिलांना होऊ नये, ही माझी भावना आहे. मग तुम्हाला सांगायचं मी कलाकौशल्याची माहिती का देत असते का तर तिथं तुम्हाला सांगायचं असे काय काय व्यवसाय आहेत की भरपूर कमी पैशात पंधराशे रुपयेत, आठशे रुपयेत, सातशे रुपयेत असे कोर्सेस आहेत. मग तुम्हाला सांगायचं तितके पैसे तुम्हाला सांगायचं लेडीज सहज जमवू शकतात. आत्ताच्या महागाईच्या जमान्यात तुम्हाला सांगायचं इतकं पैसे सहज कुणीही करू शकतं. मग तुम्हाला सांगायचं बघा आपण पार्लरमध्ये वगैरे बाजारात बघा आता तुम्हाला सांगायचं बेसिक ॲडव्हान्स करायचं म्हटलं तर चाळीस चाळीस पंचे पंचेचाळीस हजार रुपये फी आहे. मग तुम्हाला सांगायचं कला कौशल्य थ्रू होऊ शकतं. मग तुम्हाला सांगायचं माझं जे हाल झालं इतर लेडीजचं होऊ नये, त्यांनी तुम्हाला सांगायचं स्वतः स्टेबल व्हावं, स्वतः कमवावं, ह्याच्यासाठी माझी धडपड असते. मग मला ह्यातून तुम्हाला सांगायचं एकच सुचवायचं आहे की बाबा माझं चा माझं जे झालं ते झालंच. मी त्यातून तुम्हाला सांगायचं म्हणजे सक्सेस करत आली, आयुष्यात सगळं म्हणजे मिळवत आली. आणि तुम्हाला सांगायचं आपण आयुष्यात इतकं सक्सेस बनायचं शब्द टाकला की आपलं काम झालं पाहिजे. फक्त तुम्हाला सांगायचं कधी वाईट वेळेत का नाही कुणी आपल्याला तुम्हाला सांगायचं टोमणा मारू, कुचकं बोलू, ते फक्त आपल्यापर्यंतच ठेवायचं. त्याला प्रत्युत्तर मी कधीही दिलेलं नाही आणि कधीही देणार पण नाही. फक्त तुम्हाला सांगायचं माझी टॉप क्लास मैत्रीण पण तिला तितकाच रिस्पेक्ट, आणि तुम्हाला सांगायचं एखादी तुम्हाला सांगायचं घरकाम जर करणारी मैत्रीण असेल तर माझा तितकाच रिस्पेक्ट असतो. आज मी मी त्यांना म्हणजे तुम्हाला सांगायचं का हेल्प करते, एक जर एखादं म्हणजे का असं ताई गोल्ड घ्या, हे असं करा, ह्यात इन्व्हेस्ट करा, अशी का माहिती सांगते का तर बाबा ज्यावेळेस माझं जे हाल झालं ना त्यावेळेस त्यांचं नाही व्हायला पाहिजे की बाबा त्यांच्याकडं असं समजा आपल्या थ्रू तुम्हाला सांगायचं आपल्या आपल्या एखाद्या शब्दानं जर त्यांचं जर चांगलं झालं की बाबा त्यांच्याकडे ते गोल्ड असेल, कधी त्यांचं पिल्लू आजारी पडलं, कधी काय झालं, कधी मोठा प्रॉब्लेम आला, कधी सिच्यु तर तुम्हाला सांगत त्या गहाण ठेवू शकतात. त्यातून त्या त्या सक्सेस तर होतातच, पण त्यांचे प्रॉब्लेम हे मिटतात, हे माझं ध्येय असतं. तर तुम्हाला सांगायचं माझं जर ध्येय आवडलं असेल तर meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हॅप्पी राहा.